आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण पाचवं, सारा जीवन अवघच बदलला, याचा भाग दहावा, अनुभव सातवा. यानंतर चौतीसाव्या साकीपासून अठ्ठावन्नाव्या साकीपर्यंत जगन्माऊलीचे वात्सल्याचे संबंध वर्णन केलेले आहेत. त्यातील भागांचं सारांश रूपानं इथं वर्णन करीत आहे. माझी जगदंबा मला सदोदित सावरणारी असल्यामुळे माझी अवनती कधीच होणार नाही. माझ्या आजाराची मला बिलकुल भीती वाटत नाही, कारण माऊलीचा प्रेमळ हात माझ्या पाठीवरून फिरला की पुरे, मी हातोहात उठता होईन. आजाराच्या त्रासाला कंटाळून म्हणत आहेत, हे माते, माझ्या कर्माची अजून राख झाली नाही. मी तुला शरण आहे, तू भक्तवत्सल आहेस, मला तुझी पावलं दिसू देत. पुन्हा तिच्यावरील विश्वास व्यक्त करून म्हणत आहेत, माऊली धावून येईल याबद्दल शंकाच नको. मोठ्या प्रसंगातून तिनं मला फुलाप्रमाणे झेलून सुरक्षित राखलंय. एवढंच नव्हे तर मला तिनं सांगितलं की हा तुला माया मच्छिंद्राचा खेळ दाखवला. पहा, मायेची शक्ती किती अजब आहे, आता फसू नकोस. मातेनं सावध करताच मी तिच्याकडे झेप घेतली. तिनं मला पोटाशी धरलं. आप्त मित्र सेवा करीत होते, परंतु मला हे सर्व माऊलीच्याच कृपेनं होत आहे असंच वाटत होतं. मी तिच्या चरणकमलांच्या चिंतनातच मग्न असायचा. डोळ्यातून प्रेमाश्रूंच्या धारा वाहत असायच्या आणि हा माऊलीच्या कृपेचा ओलावा पाहून मी पापपुण्याच्या पलीकडे जाऊन पावन झाल्याचं अनुभवित होतो. सहा महिने सोहम ध्यानात जणू मला निर्भयतेचे पाठ माऊली देत होती. तिला वाटलं आता याची परीक्षा घेण्यास हरकत नाही. मला म्हणते कशी, बाळा तुला भीती का वाटली? मी तिला म्हटलं, छेगे, मुळीच नाही. मला तुझी भीती कशी वाटेल? मातेनं पाहिलं, आपलं बाळ आता सज्ञान झालंय. माझ्या सोंगाला ते फसणार नाही. सर्व रूपं माझीच ही याला खूण पटली. माता एकदम खुश झाली आणि म्हणाली, पाडसा, असा नको रे दूर जाऊ. बाळ ये, हा बघ तुला गोड गोड खाऊ देते. आणि मग काय, मी धावत जाऊन तिला बिलगलोच. तिनं प्रेमळ हात पाठीवरून फिरवला आणि देहबुद्धीची दृष्ट पुन्हा पडू नये म्हणून माझ्या कपाळावरून आत्मस्मृतिरूपी नीटनेटकी तीट लावली आणि माझ्या मुखात भक्तिसुखाचा अवीट साखरघास भरवला. बाळाचं चित्त हे खेळावर असावयाचंच आणि बाळाचे खेळ पाहून त्याचं कोड कौतुक मातेनं करायचं हे स्वाभाविक असल्यानं माता लगेच म्हणाली, जा लाडक्या, आता तू वाटेल तो खेळ खेळ, वेळ काढू नको. आता मला माऊलीनं खेळायला मोकळं सोडलंय, परंतु सहा महिने अंथरुणावर खिळून होतो तेव्हा कुठचा खेळ आणि कुठचं काय. परंतु त्या स्थितीत माता मात्र मला प्रत्येक क्षणाला शिकवीत होती, तू फक्त माझ्याकडे लक्ष दे, तू जगाकडे लक्ष देऊ नको. आता मला खेळायला मोकळीक देऊन माता म्हणाली, तू वाटेल तो खेळ खेळ, त्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यावर मी तिला विचारलं, आता तू जबाबदारी घेत आहेस, परंतु पूर्वी जे दोष माझ्या हातून घडले त्याची जबाबदारी तुझ्यावर नाही का? तुझ्या इच्छे वाचून झाडाचं पानही हलत नाही ना? मग माझ्या मागील कर्माबद्दल तरी तू कानावर हात ठेवून कशी मोकळी होतेस? मातेला हे लाडक्याचं गोड बोलणं ऐकून अतीव आनंद झाला. मुलगा आता चांगला सज्ञान झाला. मागच्या आणि पुढच्या सर्व पापपुण्यातून सुटण्याची हातोटी याला उत्तम प्रकारे समजली. मातेनं मंद स्मित करून बाळाच्या बोलाचा गौरव केला. बाळ पुन्हा बोलू लागलं आणि आई सर्वांगाचे कान करून ऐकू लागली. त्याच्या एक एक अक्षरावरून आपला जीव ओवाळून टाकावा असं तिला वाटत होतं. त्या वात्सल्यामुळंच तिला वात्सल्य प्रेम भोगता येत होतं. बाळ म्हणालं, मला काय, या जगाच्या रंगभूमीवर तू जे सोंग देऊन पाठवलंस त्याची सोंग संपादणी करावयाची आहे. सर्वच्या सर्व माप तुझ्याच पदरात घालून मी मोकळा, निस्संग राहणार. भक्ती सुखाचा अवीट घास सेवन केल्यामुळे बाळाच्या खेळाचं स्वरूपच पालटून गेलं. तुका म्हणे बाळ माते पुढे नाचे, बोल आणि कांचे न रुचती, अशी त्याची स्थिती झाली. बाळ म्हणतं, मला तुझ्या भक्तिसुधेची पावन भिक्षा घाल. तुझ्या दारात भिक्षा मागणारा मी कंगाल पण भाग्यवान भिकारी आहे. मला भोग मोक्ष काही नको.
आपल्या मुलानं भिकाऱ्याचं सोंग घेऊन आपल्याजवळ भीक मागावी हे त्या भाग्यवान माऊलीला कसं सहन होणार? तिनं तत्काळ त्याला भावराज्याच्या साम्राज्य सिंहासनावर बसवलं. बाळाच्या मुखातून धन्यतेचे उद्गार निघाले. परीक्षित राजाला मुक्त करण्याकरता शुक्राचार्यांना सात दिवस लागले. पण माझी माऊली किती समर्थ आणि मीही किती भाग्यवान. मातेच्या केवळ एकाच कृपाकटाक्षानं मी भक्त झालो. या भक्तीपुढे मुक्ती कह पदार्थ आहे. हे कृतार्थतेचे उद्गार निघाल्यावर बाळ पुन्हा माऊलीला म्हणतंय, तुझ्या दारात भीक मागणारा हा कंगाल भिकारी आता त्रैलोक्याचा सम्राट झाला. मला अक्षय असं आत्मपद तू दिलंस. आता तुझेच गुण गावे आणि ऐकावे. तुझ्या ध्यानात डोळे, मन आणि बुद्धी गुंतून राहावीत असं वाटतंय. तू अवर्णनीय आहेस तरी वर्णन करावंसं वाटतं. तुला रूप वा रंग नाही तरी तुझं मातेच्या रूपानं ध्यान करावं असं वाटतं. खरोखरच तुझी प्रेमळ निसंगताच हे करून घेते. याप्रमाणे अठ्ठावन्न साक्यांपर्यंत अनेक दिव्य अनुभवांचं वर्णन झाल्यावर पुढे साकी क्रमांक अठ्ठ्याण्णवपर्यंत बोधप्रद असे अनेक विषय ग्रथित केलेले आहेत. प्रसंगोचित ठिकाणी चरित्रात त्याचा उल्लेख आलाय. साकी क्रमांक अठ्ठ्याण्णवपासून पुढे स्वानुभूतीपर जे वर्णन आहे त्याचा भावार्थ आपण आता पाहूया आणि तो भावार्थ आता आपण उद्याच्या भागात ऐकूया. आज इथंच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.